पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365. संगमनेर तालुक्यातील श्री क्षेत्र बाळेश्वरला तातडीनं क वर्ग तीर्थक्षेत्राचा दर्जा देण्याची घोषणा राज्याचे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केली आहे. मंत्री विखे यांच्या उपस्थितीमध्ये बाळेश्वर पायथ्यापासून ते देवस्थानपर्यंत रस्त्याच्या कामाचं भूमिपूजन झाले. वन विभागाच्या माध्यमातून या देवस्थानचा विकास करण्यासाठी भरघोस निधी देऊ असं आश्वासन मंत्री विखे यांनी दिलं.
तर मला एक विशेष आनंद आहे की आज एवढ्या मोठ्या तीर्थक्षेत्राच्या करता जो काही रस्ता नव्हता, मला वाटतं आपण तो साधारण 2 कोटी रुपये देऊन हा रस्ता कामाला आपण सुरुवात करतोय, 2.5 कोटी रुपयाचा. आणखीन त्याच्यामध्ये काही निधी लागला तर मी अध्यक्षांना सांगितलं तुम्ही मागणी करा, कारण बाळेश्वरचं तीर्थक्षेत्रामध्ये त्यांची मागणी क वर्गामध्ये घ्या, तर ती क वर्गामध्ये तीर्थक्षेत्र घेण्याबद्दल मी आजच त्याची मंजुरी देतो की ज्यामुळे त्याच्यामध्ये मागणी करा सगळी. पण याच्यामध्ये विशेष करून वन खात्याचे अधिकारी आहेत त्यांना तर मी सांगितलंय की वन पर्यटन जे आहे ते तुम्ही ते निर्माण करा. म्हणजे छोटे छोटे असे आपण ज्याला म्हणतो की निझर्णेश्वरला केलं आपण, तर त्या धर्तीवर जरी ते करू शकलो आपण, किंवा डोंगरगणला केलं आपण राहुरी नगर तालुक्यामध्ये, तसं इथे जर आपण करू शकलो तर मला वाटतं ज्या ज्या अपेक्षा आपल्या आहेत, मग ते स्ट्रीट लाईट असेल, पाणी घेऊन जायचं आपल्याला, पाणी न्यायचं आहे आपल्याला, त्यासाठी वाढीव खर्च पाणी योजनेच्या करता असेल, मंदिर परिसराचा विकास असेल ते करायचा. तर मी आता सांगितलं की तुम्ही एक 4-5 कोटी रुपयाचा प्रकल्प आराखडा बाळेश्वरचा तयार करा, म्हणजे आपल्याला एक मोठं काम मंदिराचं करता येईल आपल्याला त्या ठिकाणी. तर आता पर्यटनासाठी लोक श्रावण महिना सोडला तर आपल्या लोकांचे सुद्धा दिवस ठरलेले आहेत आणि कोणत्या महिन्यात कसं जायचं ते ठरलेलं आहे.
यावेळी पठार भागातील नागरिकांच्या वतीनं मंत्री विखे यांचा सत्कार केला गेला, तर देवस्थानच्या वतीनं देखील विखे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी पठार भागातील नागरिकांची मोठी उपस्थिती होती. जीवन प्राधिकरणच्या माध्यमातून तातडीनं सर्व्हे करून तीर्थक्षेत्र बाळेश्वरला पाणीपुरवठा पाईपलाईन करण्याच्या सूचना मंत्री विखे यांनी अधिकाऱ्यांना केल्या आहेत.
भाविकांच्या सोयीसाठी या ठिकाणी पाणी जाणं महत्त्वाचं आहे, असंही मंत्री विखे यांनी आपल्या भाषणातून सांगितलंय. दरम्यान संगमनेर शहरातील मालपाणी लॉन्स या ठिकाणी महाराष्ट्र इमारत आणि बांधकाम कामगारांना गृहोपयोगी वस्तूंच्या साहित्याचं वाटप महसूल मंत्री विखे यांच्या उपस्थितीमध्ये केलं गेलं. भाजपा सरकारनं सर्वसामान्य नागरिकांसाठी या सर्व मोफत योजना काढल्या, मात्र काही महाभाग गोरगरीब लोकांकडून पैसे वसूल करतायत अशा तक्रारी मिळत आहेत.
प्राथमिक आरोग्य केंद्र 8 कोटी रुपये आपण तळेगाव तिथल्या बिरोबा महाराज
या सर्व गोष्टींची चौकशी करण्याचे आदेश महसूल मंत्री विखे यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिले आहेत.
सुशोभीकरण केलेलं आहे. विश्वनेते नरेंद्र मोदी साहेबांच्या पुढाकारानं संपूर्ण देशामध्ये विविध समाज घटकांना मुख्य प्रवाहामध्ये आणताना त्यांना आत्मनिर्भर करण्याची भूमिका त्यांनी मांडली आणि केवळ भूमिका मांडली नाही तर प्रत्यक्ष वेगवेगळ्या योजनेतून त्यांना मदत करण्याची, त्यांना योजना देण्याच्या माध्यमातून सुद्धा हे फार मोठं काम भारत देशामध्ये झालेलं आहे. या योजनेमध्ये जे सुरक्षा कवच आहे ते तर आपल्याला मोफत उपलब्ध करून सरकार देतच आहे, पण त्याचबरोबर हे जे आपल्याला साहित्य दिसतंय त्याच्यामध्ये स्टेनलेस स्टीलचे भांड्याचा संच तो सुद्धा आपल्या प्रपंचाला हातभार लावण्यासाठी आता आपण या योजनेतून आपण द्यायचा निर्णय केलेला आहे. तर म्हणजे या योजनेचा लाभ देताना कुठल्या प्रकारचे निधी आपण रक्कम कोणाकडून घेतली नाही. माझी अशी माहिती काय महाभागाने या योजनेतून तुला साहित्य मिळवून देतो म्हणून काही पैसे गोळा केल्याची या ठिकाणी माझ्याकडे माहिती आहे. म्हणून मी कामगार जे अधिकारी आहेत जिल्ह्याचे आणि विशेष करून पोलीस उपअधीक्षक आपले वाकचौरे साहेब या ठिकाणी आहेत, त्यांना मी सूचना करणार आहे की या सगळ्या प्रकारची चौकशी झाली पाहिजे. कारण खरं केंद्र आणि राज्य सरकारच्या सगळ्या योजना मोफत आहेत, पण लोकांच्या समाजाच्या घटकांचा अज्ञानाचा फायदा घेऊन काही लोक ज्या पद्धतीने या गरीब माणसाचं शोषण करत असतील तर ते आपण होऊ द्यायचं नाही. आणि माझी लाभार्थ्यांना विनंती आहे, कार्यकर्त्यांना विनंती आहे की आपल्याला अशा प्रकारची फसवणूक कोणी करत असेल तर तुम्ही तात्काळ माझ्या संपर्क कार्यालयाचे संगमनेरला आहे, त्या संपर्क कार्यालयाचे तात्काळ आपण संपर्क करा.
किंवा तालुक्याचे तहसीलदार आहेत का? म्हणजे ते माझ्या बरोबर कार्यक्रमावर होते, तहसीलदारांना मी सूचना देतो, तहसीलदाराकडे सुद्धा आपण एखाद्या अर्जाद्वारे आपण तशा प्रकारची तक्रार दाखल करायला हरकत नाही. आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेबांनी विश्वकर्मा योजना सुद्धा त्या ठिकाणी सुरू केली. तर या योजनेतून कामगारांच्या कौशल्याला मोठी संधी मिळणार आहे. कारण दुर्दैवानं असंघटित कामगारांच्या दृष्टीने काही प्रभावी योजना यापूर्वी कधी आपण त्याची अंमलबजावणी होताना पाहिली नाही. पहिल्यांदा आपल्या आदरणीय प्रधानमंत्र्यांनी या संदर्भात विचार केला आहे. आणि त्यामुळे कामगारांच्या दृष्टीने जे जे उपाययोजना आपण करतोय, त्यांना आत्मनिर्भर करतोय, त्याच्या उत्पादित मालाचं मार्केटिंग सुद्धा करण्यासाठी सुद्धा आपण निश्चितपणे त्यामध्ये पुढाकार घेऊ. 18 प्रकारचे विविध कारागीर आणि शिल्पकारांना या योजनेमध्ये समाविष्ट करण्याचा सरकारने निर्णय घेतलेला आहे. त्यामध्ये सुतार, शिंपी, फुलांचे हार बनवणारे व्यावसायिक, कुंभार, सोनार, चप्पल, बूट तयार करणारे कारागीर, मूर्तिकार अशा अनेक 12 बलुतेदार जे पारंपरिक व्यवसाय करतात त्यांना या योजनेतून मदत करत मी म्हटल्याप्रमाणे स्वतःच्या पायावर उभा करण्याचा निर्णय केंद्र आणि राज्य सरकारने घेतलेला आहे. पावसाळ्यापूर्वी भोजापूरमध्ये पाणी येईल अशा लोकांना आज आपण खात्री दिली दुष्काळ भागातल्या, अशा पद्धतीचा तो एक आपण महत्त्वपूर्ण कार्यक्रम आज या ठिकाणी केला. आणि आता आपला लाभार्थ्यांच्या व्यक्तिगत लाभार्थ्यांचा या ठिकाणी साहित्याचं वाटप करत आता घुलेवाडीला ग्रामीण रुग्णालयाच्या त्या ठिकाणी दवाखान्याचं भूमिपूजन आहे, राजापूरला आहे, पिंपळगाव कोंजिरेला आहे, धांदरफळला आहे. शेवटी मला संध्याकाळी खांब्याला सभा आहे, वेळ अतिशय कमी आहे, त्यामुळे सगळ्यांची माफी मागून मी या सगळ्या ज्यांना साहित्य मिळणार आहे. आता पण आपल्या जिल्ह्यामध्ये 13,000 लोकांना आतापर्यंत वाटप झालेलं आहे.
संगमनेर तालुक्यातील घुलेवाडी ग्रामीण रुग्णालय, मालदाड, धांदरफळ, राजापूर, तळेगाव, भोजापूर चारी, कवठे कमळेश्वर, श्री क्षेत्र बाळेश्वर यांसह तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणावर विकास कामांसाठी निधी उपलब्ध करून देण्यात आलाय. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
अन्य बाकी रस्त्याची कामं आहेत.
आता संगमनेरमध्ये स्वतःच्या कारखान्यात तयार केलेलं उडबेस, MDF तसेच प्लायवूड फर्निचर फक्त GP माहेर फर्निचरमध्येच. सर्वात कमी आणि होलसेल दरामध्ये फर्निचर, इलेक्ट्रॉनिक्स, भांडी आणि गृहोपयोगी वस्तू सर्व काही एकाच छताखाली. 32,000 रुपयांपासून विवाह बस्त्याचे पॅकेज सुरू. खरेदीसाठी फायनान्स सुविधा उपलब्ध. तुमच्या ऑर्डरनुसार फर्निचर तयार करून मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण GP Maher furniture, Devgaon road, गोळीबार मैदानाजवळ, पेट्रोल पंपाशेजारी, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. संपर्क 7767097373.